आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. दुपारचे तीन वाजतायत. प्रादेशिक बातम्या. ठीक.
आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाचं MAHARASHTRAत मोठ्या प्रमाणात स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर. तेवीस हजार कोटी रुपये खर्चाच्या कृषी आणि पशुसंवर्धन उपक्रमांचा करणार प्रारंभ. तसंच किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याचं करणार वितरण. कोणत्याही परिस्थितीत रेल्वेचं खासगीकरण होणार नाही, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची नाशिक इथं ग्वाही. आणि महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा पहिला सामना न्यूझीलंडबरोबर रंगणार. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय काल केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. या निर्णयाचं MAHARASHTRAत मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. तसंच राज्यातल्या जनतेच्या वतीने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळाचे आभार मानले आहेत. गेल्या अनेक दशकांची MAHARASHTRAची ही मागणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामुळे पूर्ण झाली असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दिली असून त्याबद्दल सर्व मराठी भाषाप्रेमींचं अभिनंदन केलं आहे. तसंच केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा बहाल झाल्यामुळे होणाऱ्या बदलांबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं.
कसं होतं की राज्य म्हणून आम्ही निश्चितपणे अधिकचा निधी द्यायला सुरुवात केला सगळीकडेच, परंतु केंद्राची सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत ही भाषेच्या संवर्धनासाठी होते, भाषेच्या प्रचार प्रसारासाठी होते आणि त्याच्यामध्ये तुम्ही मेन स्ट्रीममध्ये येता की अभिजात भाषेचा दर्जा ज्याला असतो त्याला भाषेचं संवर्धन फार महत्त्वाचं असतं.
याखेरीज विविध राजकीय पक्ष, भाषा क्षेत्रात काम करणाऱ्या संघटना, संस्था आणि साहित्य वर्तुळातल्या अनेक मान्यवरांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यादरम्यान उद्या सकाळी वाशिममध्ये सुमारे तेवीस हजार कोटी रुपयांच्या कृषी आणि पशुसंवर्धन क्षेत्राशी संबंधित विविध उपक्रमांचा प्रारंभ त्यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी ते पोहरादेवी इथल्या जगदंबा मातेचं दर्शन घेतील. तसंच ते संत सेवालाल महाराज आणि संत रामराव महाराज यांच्या समाधीवर श्रद्धांजली अर्पण करतील. सकाळी साडेअकरा वाजता बंजारा विरासत संग्रहालयाचं उद्घाटन प्रधानमंत्री करतील. यावेळी प्रधानमंत्री वीस हजार कोटी रुपयांच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता वितरित करतील. तसंच प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुमारे दोन हजार कोटी रुपयांच्या पाचव्या हप्त्याचा प्रारंभ करतील.
कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचे साडेसात हजाराहून अधिक प्रकल्प राष्ट्राला समर्पित करतील. तसंच मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत राज्यात एकूण एकोणीस मेगावॅट क्षमतेचे पार पाच सौर ऊर्जा पार्कचं प्रधानमंत्री उद्घाटन करणार आहेत. यावेळी प्रधानमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचाही सन्मान करतील. त्यानंतर दुपारी चार वाजता ठाण्यामध्ये बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. सुमारे बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या Thane integral ring metro railway प्रकल्पाची आणि सुमारे तीन हजार तीनशे दहा कोटी रुपयांच्या छेडा नगर ते आनंदनगर या ईस्टर्न फ्रीवे एलिव्हेटेड विस्ताराची पायाभरणीही ते करतील. ठाणे महापालिकेच्या उच्चस्तरीय प्रशासकीय इमारतीची पायाभरणीही त्यांच्या हस्ते होणार आहे. प्रधानमंत्री ठाणे शहरात होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या प्रधानमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काल संध्याकाळी ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता बीकेसी ते आरे जेव्ही जेव्हीएलआरपर्यंत धावणाऱ्या मेट्रो ट्रेनला बीकेसी मेट्रो स्टेशनवरून ते हिरवा झेंडा दाखवतील. यावेळी बीकेसी आणि सांताक्रूझ स्थानकांदरम्यान ते मेट्रोनं प्रवास करणार आहेत. तसंच सुमारे दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांच्या नवी MUMBAI विमानतळाच्या फेज वनची पाया पायाभरणी प्रधानमंत्री करतील. देशातली प्रमुख बंदरं आणि गोदी कामगार मंडळांचे कर्मचारी आणि कामगारांसाठी उत्पादकतेशी संलग्न मोबदला योजनेत सुधारणा लागू करायला केंद्रीय मंत्रिमंडळाने काल मंजुरी दिली. या योजनेमुळे सुमारे वीस हजार सातशे चार कर्मचारी आणि कामगारांना लाभ मिळणार आहे. आगामी सात वर्षांसाठी तेलबिया आणि खाद्यतेल निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी दहा हजार एकशे तीन कोटी रुपयांच्या खर्चाच्या राष्ट्रीय अभियानालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. दोन हजार बावीस तेवीसमध्ये तेल उत्पादनाची एकोणचाळीस दशलक्ष टन असलेली क्षमता वाढवून एकंदर सत्तर दशलक्ष टन करण्याचं या अभियानाचं उद्दिष्ट आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांचा उत्पादकता बोनस यंदा मिळणार आहे. यासाठी एकंदर दोन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. याचा लाभ अकरा लाख बहात्तर हजार कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषांना अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. त्याखेरीज राष्ट्रीय तेलबिया आणि खाद्यतेल अभियान, चेन्नई मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी इत्यादी निर्णयांबद्दलही मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
कोणत्याही परिस्थितीत रेल्वेचं खासगीकरण होणार नाही, अशी ग्वाही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. ते आज नाशिकमध्ये रेल्वे सुरक्षा बलाच्या चाळीसाव्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात संचलनाचं निरीक्षण केल्यानंतर माध्यमांशी बोलत होते. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारने रेल्वेमध्ये विविध माध्यमातून गुंतवणूक केली आहे. सध्या काही राजकीय पक्ष रेल्वेच्या खासगीकरणाबद्दल भ्रम निर्माण करत आहेत, मात्र असं काहीही होणार नाही, असं प्रतिपादन त्यांनी केलं. MAHARASHTRAतली बौद्ध धर्माशी संबंधित तीर्थस्थळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित स्थळं तसंच स्मारकं यांचा विकास करण्यात येणार असल्याचं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी आज सांगितलं. नागपूरमध्ये पवित्र दीक्षाभूमीचं दर्शन घेतल्यानंतर ते माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. या कामासाठी संबंधित सामाजिक संस्था आणि शैक्षणिक संस्था या सर्वांसोबत समन्वय साधण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. किरेन रिजिजू आज प्रदेश भाजपा कार्यालयातर्फे आयोजित बैठकीत सहभागी होणार असून अनुसूचित जाती मोर्चाच्या एका बैठकीला संबोधित करणार आहेत. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण न देण्याच्या मागणीसाठी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी आज मंत्रालयात आंदोलन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत यासंदर्भात झालेल्या चर्चेत सकारात्मक निर्णय न झाल्यानं आक्रमक पवित्रा घेत झिरवाळ यांच्यासह इतरांनी मंत्रालय प्रांगणातल्या पहिल्या मजल्यावरच्या संरक्षक जाळीवर उड्या मारल्या. पोलिसांनी या सर्वांना जाळीबाहेर काढल्यावर त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी प्रदेश भाजपानं निवडणूक संचालन समिती स्थापन केली असून रावसाहेब दानवे तिचे अध्यक्ष आहेत. जाहीरनामा समितीची जबाबदारी सुधीर मुनगंटीवार यांच्यावर असून त्याकरता नागरिकांनी सूचना पाठवाव्यात, असं आवाहन मुनगंटीवार यांनी केलं आहे. या समितीत चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांच्यासह अन्य नेत्यांचा समावेश आहे. महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा पहिला सामना न्यूझीलंडबरोबर होणार आहे. आज संध्याकाळी दुबई इथं होणाऱ्या या सामन्याचं थेट प्रसारण आणि समालोचन आकाशवाणीवरून होणार आहे. सामना साडेसात वाजता सुरू होईल. या स्पर्धेत दहा संघ उतरले असून अंतिम सामना वीस ऑक्टोबरला होणार आहे. वेस्ट इंडिज आणि दक्षिण आफ्रिका यांचा सामना आज दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. काल सलामीच्या सामन्यात बांगलादेशानं स्कॉटलंडवर सोळा धावांनी विजय मिळवला, तर पाकिस्ताननं श्रीलंकेला एकतीस धावांनी पराभूत केलं. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली घसरण शेअर बाजारात आजही दिसून आली. सुरुवातीला घसरण झाल्यानंतर काही काळ शेअर बाजारात तेजी होती. दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान शेअर बाजारात जोरदार घसरण झाली. सध्या सेन्सेक्स सुमारे आठशे अंकांनी घसरून एक्याऐंशी हजार सातशे अंकांच्या आसपास व्यवहार करतो आहे. निफ्टीही सुमारे अडीचशे अंकांची घट नोंदवून पंचवीस हजार अंकांच्या आसपास व्यवहार करतो आहे.
रस्त्याचं अपूर्ण काम आणि खड्ड्यांमुळे आपल्या वाहनाचा अपघात झाला असून यात वाहतूक नियमांचं उल्लंघन झालं आहे का याबाबत पोलीस चौकशी करतील अशी स्पष्टोक्ती मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. हा रस्ता ठिकठिकाणी खोदलेला असून वन विभागाच्या परवानगीमुळे काम रखडलं आहे, त्यामुळे वाहनधारकांची सोय होत असल्याचं त्यांनी म्हटलं. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेशासाठी नामांकनाच्या मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून युनेस्कोच्या शिष्टमंडळानं काल रायगड किल्ल्याला भेट देऊन पाहणी केली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि राज्य पुरातत्व विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. या पथकानं कुशावर्त तलाव, होळीचा माळ, जगदीश्वर मंदिर, बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, हत्तीखाना, भवानी मंदिर आणि टकमक टोक या महत्त्वपूर्ण ठिकाणांसह विविध ऐतिहासिक ठिकाणांना भेट दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाचं MAHARASHTRAत मोठ्या प्रमाणात स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर. तेवीस हजार कोटी रुपये खर्चाच्या कृषी आणि पशुसंवर्धन उपक्रमांचा करणार प्रारंभ. तसंच किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याचं करणार वितरण. कोणत्याही परिस्थितीत रेल्वेचं खासगीकरण होणार नाही, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची नाशिक इथं ग्वाही. आणि महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा पहिला सामना न्यूझीलंडबरोबर रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.